2-3 दिवस झाले हे काम सतत माझ्या डोक्यात घोळत होतं. आज सकाळ सकाळी पहिली अंघोळ झाल्याबरोबर हे काम हातात घेतलं. ते म्हणजे हे किचनमध्ये तुम्ही जर नेहमी व्लॉग बघत असाल तर कोपऱ्यामध्ये डेकोरेशनसाठी ठेवलेलं हे जिवंत प्लांट आहे आणि त्याच्यावरती फोडणी किंवा झाडून काढताना धूळ अशी पानावरती बरीचशी बसली होती आणि ते सारखं माझं स्वयंपाक करताना त्याच्याकडे लक्ष जायचं आणि रोज ठरवत होते की आज स्वयंपाक झाला की त्याला आंघोळ घालू, उद्या स्वयंपाक झाला की आंघोळ घालू, त्यात ते राहत होतं. त्याला छान असं आंघोळ घालून जागेच ठेवून घेतलं आणि त्यानंतर आहोंसाठी आणि माझ्यासाठी सकाळ सकाळ आता थंडी चालू झाली त्यामुळे छान असा अद्रकवाला चहा बनवला. आणि आज बघा भेंडी बनवताना भेंडी बिलकुल चिकट होऊ नये म्हणून माझी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. इथं ना भेंडी चिरते मी आणि चिरण्या अगोदर अर्ध लिंबू घेतले आणि त्या पूर्ण चाकूला भेंडी पूर्ण चिरेपर्यंत होईपर्यंत 3 ते 4 वेळा लिंबू लावून घेतलं आणि भेंडी चिरून घेतली. त्यामुळे काय होतं की भेंडी आपली बिलकुल चिकट होत नाही. दुसरी ट्रिक ही वापरायची की ज्यावेळेस आपण भेंडी बनवतो तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकायची, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आणि सुरुवातीचा 1 मिनिट ही भेंडी फुल गॅसवरती छान अशी परतून घ्यायची, म्हणजे आपली भेंडी ना बिलकुल चिकट होत नाही. आणि 2-3 मिनिटं भेंडी छान परतून घेतल्यानंतर मग मीठ टाकायचं आणि लास्टला चवीपुरता शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मस्त अशी आपली भेंडी झाली तयार. बाय.